लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या आहेत, मात्र अजूनही महाराष्ट्रात महाविकास आघाडी असो की महायुती यांच्यात जागा वाटपाचा पेच सुटल्याचं चित्र नाहीये. भाजपने 20 जागांवर उमेदवारांची यादी जाहीर केली असली तरी उर्वरित मतदारसंघामध्ये अजूनही भाजप, अजित पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्यामधल्या जागा वाटपाचा सस्पेन्स कायम आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचं जागा वाटपाचं गणितही सुटलं नाही असंच दिसतंय. पण इतर मतदारसंघांबाबत चर्चा सुरू असली तरी एका मतदारसंघातल्या उमेदवारीवर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं एकमत झालं आहे. तो मतदारसंघ म्हणजे कोल्हापूर. राजश्री शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा सांगणाऱ्या कोल्हापूरमधून श्रीमंत शाहू महाराज निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित झालं आहे. निवडणुकीच्या रिंगणात पहिल्यांदाच उतरत असलेले शाहू महाराज छत्रपती हे काँग्रेसकडून उमेदवारी लढतील यावरही तिन्ही पक्षांमध्ये सहमती झाली आहे. थेट छत्रपतींनाच निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यावरच निश्चित करून महाविकास आघाडीने आपला डाव खेळला आहे. आता त्याला महायुतीकडून काय प्रत्युत्तर मिळणार हे पाहणं रंजक असेल. भाजप शाहू महाराजांच्या जनक घराण्यातील samarjeet घाटगेंना उमेदवारी देणार की धनंजय महाडिकांना मैदानात उतरवणार? युतीमध्ये शिवसेनेकडे असलेल्या या मतदारसंघावर एकनाथ शिंदे दावा सांगणार का, असं अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नाची उत्तरं आपण जाणून घेणारच आहोत. पण त्यापूर्वी या मतदारसंघाचा आतापर्यंतचा इतिहास, इथल्या विधानसभा मतदारसंघातलं राजकीय बलाबल, शाहू छत्रपतींच्या उमेदवारीने इथे काय परिणाम होऊ शकतो यावरही चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय DC Marathi. कोल्हापूरचा आतापर्यंतचा इतिहास पाहता या मतदारसंघावर काँग्रेसच्या विचाराचा प्रभाव दिसून येतो. 1957 आणि 77 पर्यंत निवडणुकीमध्ये इथे शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार निवडून आला होता. हा अपवाद वगळता लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीपासून ते 1998 पर्यंत कोल्हापूरनं आपलं मत काँग्रेसच्याच पारड्यात टाकलं होतं. 1980 आणि 98 अशा सलग काळ काँग्रेसच्या उदय सिंहराव गायकवाड यांनी कोल्हापूरचं प्रतिनिधित्व केलं होतं. 1998 मध्ये सदाशिवराव मंडलिक काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले. 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर सदाशिवराव मंडलिक हे शरद पवारांसोबत आले. त्यानंतर 99 2004 ला मंडलिक हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून खासदार म्हणून निवडून आले. 2009च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी मंडलिकांनी शरद पवार यांची साथ सोडली. पवारांच्या इतक्या विश्वासू साथीदारांनी बंडखोरी करण्यामागे कारण छत्रपतींच्या घराण्यातून दिली गेलेली उमेदवारी ठरली. शरद पवार आणि सदाशिवराव मंडलिक यांच्यामध्ये 2009च्या निवडणुकीआधी मतभेद निर्माण व्हायला सुरुवात झाली. त्याला hasan mushrif आणि मंडलिक यांच्यातील अंतर्गत राजकारणाची किनार असल्याचं म्हटलं जात होतं. या निवडणुकीच्या वेळी धनंजय महाडिक आणि संभाजीराजे छत्रपती हे राष्ट्रवादीकडून उमेदवारीसाठी प्रयत्नशील होते. त्यावेळी सर्व राजकीय समीकरणाचा विचार करून राष्ट्रवादी काँग्रेसने संभाजीराजे छत्रपती यांना उमेदवारी दिली. सदाशिवराव मंडलिक यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. शरद पवारांनी कोल्हापुरात 6 सभा घेतल्या होत्या. प्रचारादरम्यान शरद पवारांनी केलेल्या एका वक्तव्याने मंडलिकांच्या बाजूने भावनिक वातावरण तयार झालं.
बैल म्हातारा झाला की काय करतात हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. शरद पवारांनी मंडलिकांच्या वयाबद्दल केलेलं हे वक्तव्य कोल्हापूरकरांच्या फार पचनी पडलं नाही. सदाशिवराव मंडलिकांनी संभाजीराजे छत्रपती यांचा पराभव केला. या निवडणुकीत शिवसेनेकडून विजय देवणे यांनी निवडणूक लढवली होती. 2014 साली कोल्हापूरमधून आपल्या मुलाने संजय मंडलिक यांनी निवडणूक लढवावी अशी सदाशिवरावांची इच्छा होती. त्यासाठी त्यांनी जोरदार मोर्चेबांधणी केली. मात्र ही जागा राष्ट्रवादीकडे होती आणि अहमदनगरप्रमाणेच ही जागाही काँग्रेससाठी सोडायला शरद पवार तयार नव्हते. त्यामुळे मग संजय मंडलिक यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि निवडणूक लढवली. राष्ट्रवादी काँग्रेसने धनंजय महाडिकांना उमेदवारी दिली. 2014 साली देशभरात नरेंद्र मोदी यांची लाट असतानाही धनंजय महाडिकांनी संजय मंडलिकांचा पराभव केला. मंडलिकांना 6,07,665 मतं मिळाली तर मंडलिकांना 5,74,406 मतं पडली. 2019च्या निवडणुकीत शिवसेनेने पुन्हा संजय मंडलिकांनाच उमेदवारी दिली तर राष्ट्रवादीकडून धनंजय महाडिक यांनाच उमेदवारी देण्यात आली. या निवडणुकीत काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांचा पाठिंबा हा एक महत्त्वाचा घटक ठरला होता. महाडिक पाटील कुटुंबातील वादाचा इतिहास सर्वश्रुत आहे. काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी असतानाही सतेज पाटील यांनी या निवडणुकीत उघडपणे आमचं ठरलंय असं म्हणत संजय मंडलिकांना पाठिंबा दिला. आघाडीतली ही बिघाडी आणि मोदी लाट या दोन्हीचा फायदा संजय मंडलिकांना झाला आणि ते जवळपास 2.5 लाखाहून अधिक मताधिक्याने विजयी झाले. पण या निवडणुकीनंतर अनेक गोष्टी बदलल्या. धनंजय मंडलिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आणि आता ते भाजपमध्ये आहेत. शिवसेनेत फूट पडली आणि संजय मंडलिक हे सध्या एकनाथ शिंदे गटासोबत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसही दुभंगली आहे. अशा परिस्थितीत सध्याच्या निवडणुकीतली समीकरणही अधिक गुंतागुंतीची आहे आणि रंजक होऊ शकतात याचाच अंदाज असल्याने महाविकास आघाडीने ज्याच्या उमेदवारीने कोणताही वाद होणार नाही अशा व्यक्तीची निवड केली, ती म्हणजे शाहू महाराज. शाहू महाराजांच्या उमेदवारीमुळे इथे चित्र कसं बदलेल ते आता आपण बघूया. शाहू छत्रपतींनी आतापर्यंत कोणतीही अशी थेट निवडणूक लढवलेली नाही. संभाजीराजे छत्रपती यांनी 2009 साली लोकसभेची निवडणूक लढवली होती, तर त्यांचे बंधू मालोजीराजे छत्रपती यांनी 2004 साली विधानसभेची निवडणूक लढवली होती. संभाजीराजे हे राज्यसभेचे नामनिर्देशित खासदारही होते, पण शाहू छत्रपती मात्र निवडणुकीच्या रिंगणात उतरलेच नव्हते. पण 1990ला पहिल्यांदा ते राजकीय मैदानात दिसले होते. करवीर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार दिग्विजय खानविलकर होते. त्यांच्या विरोधात SR Patil हे अपक्ष म्हणून उभे राहिले होते. त्या काळी काही कारणामुळे शाहू महाराज यांनी SR Patil यांचा प्रचार केला होता. त्यानंतर ते बाळासाहेब ठाकरे हयात असताना 1998 साली शिवसेनेच्या व्यासपीठावरही दिसले होते. मात्र तेव्हाही त्यांनी निवडणुकीचा पर्याय अवलंबला नव्हता. आता मात्र शाहू महाराज लोकसभेच्या रिंगणात उतरणार हे जवळपास स्पष्ट झालं आहे. थेट छत्रपतींचा वारसा सांगणाऱ्या घराण्यातील ज्येष्ठ व्यक्ती ज्याबद्दल जन माणसात आदर आहे, ज्यांचं व्यक्तिमत्व सर्वसामान्य आहे, ज्यांच्याबद्दल नकारात्मकता नाहीये, अशा उमेदवाराविरोधात नेमका प्रचार कसा करायचा याची रणनीती महायुतीला आखावी लागणार आहे. पण त्याआधी ही जागा लढवणार कोण हाही महायुतीला कळीचा मुद्दा असेल, कारण सध्या इथले खासदार संजय मंडलिक आहेत, ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आहेत. कोल्हापूरची जागा ही शिवसेना लढवत आली आहे, त्यामुळे शिंदे गट या जागेवर दावा सांगू शकतो. पण कोल्हापुरातील जाणकारांच्या मते मंडलिकांबद्दल फारसे पॉझिटिव्ह रिपोर्ट नसल्याने उमेदवार बदलला जाऊ शकतो. अशा वेळी भाजपतून samarjeet ghatge यांना उमेदवारी देईल अशी चर्चा आहे. राजर्षी शाहू महाराजांचे जनक घराणे विरुद्ध त्यांचे दत्तक घराणे असं चित्र या निमित्ताने उभं करता येईल. दुसरा पर्याय धनंजय मंडलिक यांचाही आहे. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी जी क्षमता लागते ती मंडलिकांकडे आहे, त्यामुळे शाहू महाराजांविरोधात लढत उभी राहू शकेल असा उमेदवार देण्याचा प्रयत्न महायुतीकडून केला जाईल हे निश्चित. आता येथील विधानसभा मतदारसंघातील चित्र आपण बघूया. उमेदवारीचा विचार करता विधानसभा मतदारसंघातील राजकीय बलाबल हे देखील एक महत्त्वाचा घटक ठरणार आहे. छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी देताना महाविकास आघाडीने हाही विचार केलेला दिसतो. त्यामुळे शिवसेना किंवा राष्ट्रवादी ऐवजी शाहू महाराज हे काँग्रेसकडून निवडणूक लढवतील हे जवळपास निश्चित आहे. कोल्हापूरमध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. पहिला करवीर, दुसरा दक्षिण कोल्हापूर, तिसरा उत्तर कोल्हापूर, कागल, चंदनगड, राधानगरी या 6 पैकी 3 मतदारसंघांमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत. करवीरमधून काँग्रेसचे PN Patil, दक्षिण कोल्हापूरमध्ये ऋतुराज पाटील, उत्तर कोल्हापूरमध्ये जयश्री जाधव, कागलमध्ये hasan mushrif आमदार आहेत जे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. चंदनगडचे आमदार राजेश पाटील हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. राधानगरी मतदारसंघातून प्रकाश आबिटकर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार आहेत. फुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची कोल्हापुरात तितकी ताकद दिसत नाहीये. काँग्रेसकडे विधानसभेचे 3 तर विधान परिषदेचे 2 आमदार आहेत, सतेज पाटील आणि जयंत आसगावकर. सतेज पाटील यांनी राधानगरी, भुदरगड, गड हिंगलज, चंदनगड, आजरा तालुक्यातही पक्षाची बांधणी केलेली आहे. गेल्यावेळी संजय मंडलिकांच्या विजयात त्यांचा वाटा हा महत्वाचा होता, त्यामुळेच कोल्हापुरातून लोकसभेची जागा काँग्रेस लढेल. दुसरीकडे समरजित घाटगेंना उमेदवारी मिळालीच तर कागलमधल्या मुश्रीफ घाटगे संघर्षाचा फटका काही प्रमाणात बसू शकतो. महाडिकांना उमेदवारी मिळाली तर कदाचित राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या विधानसभा मतदारसंघातून त्यांना पाठिंबा मिळू शकतो. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं आणि कोल्हापूर लोकसभेमध्ये कोणाचं पारडं जड राहील हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी DC Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब.